राज्यात विधानसभा निवडणुकांचा बिगुल वाजलेला असताना महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांसह असंख्य जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. निवडणुकीच्या धामधुमीत हे गुन्हे सूडबुद्धीने दाखल केले असल्याचा आरोप करत सिन्नर तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त करत भाजपा सरकार व मुख्यमंत्री यांच्या छायाफितीचे दहन करून तसेच निवेदन तहसील व सिन्नर पोलीस ठाण्याला देण्यात आले. नियमबाह्यरित्या कर्ज वाटप केल्याचा आरोप ठेवीत सुमारे 25,000 कोटींचा घोटाळा असल्याचे सांगत ईडीने गुन्हा दाखल केला असून हा केवळ सूडबुद्धीने राज्य सरकारने केलेला डाव असल्याचा आरोप यावेळी सिन्नर तालुका राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी केला. ईडीचा धाक दाखवून असंख्य काँग्रेस व राष्ट्रवादीच्या नेत्यांना भाजपा प्रवेश देण्यात आला असल्याचा आरोपही करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत सरकारविरोधी घोषणा दिल्या व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या छायाफितीचे दहन करण्यात आले. त्यानंतर निषेधाचे निवेदन सिन्नर तहसील व पोलीस स्टेशनला देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, रवींद्र काकड, नामदेव कोतवाल, जयराम शिंदे, डॉक्टर विष्णू अत्रे, DD Gorde, Pramod Sangle, Dattatray Dongre, Vamanrao Pawar, Congress पक्षाचे मुजाहिद्दीन खतीब, गोपीनाथ झगडे यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पवार साहेबांवरती ईडीच्या अंतर्गत जो काही गुन्हा दाखल केला त्याचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांचा या ठिकाणी आम्ही फोटो जाळून, त्याचप्रमाणे यांचं फोटो जाळून या ठिकाणी आम्ही निषेध केला आहे. या ठिकाणी हे दळबदरी सरकार आहे, लोकशाही मार्गाने चालणार हे सरकार नाही आहे. या ठिकाणी लोकशाहीवरती गळचेपी करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे, याचा या ठिकाणी आम्ही सर्व निषेध करतो आणि पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे आम्ही सिन्नर वासीकर, सिन्नर तालुका त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहोत, या ठिकाणी असं निषेध करतो. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शुक्रवारी पूर्ण महाराष्ट्र बंदची घोषणा देण्यात आली आहे. त्यामध्ये सर्व सिन्नरवासियांनी याच्यामध्ये सहभागी होऊन आम्हा राष्ट्रवादी काँग्रेसला पवार साहेबांना याच्यामध्ये पवार साहेबांना सहकार्य करावं एवढी सर्वांना विनंती करतो.
महाराष्ट्राचा जाणता राजा, शेतकऱ्यांचा, कामकऱ्यांचा, मध्यमवर्गीयांचा, गरिबांचा कैवारी, महाराष्ट्राचा दैवत, महाराष्ट्राचा क्रांतिकारक नेता, अशा या नेत्याची प्रसिद्धी या BJP सरकारला पाहत नाही. दुसरं असं, आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात 80व्या वर्षी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून आज प्रचार ते करत आहेत. त्यांच्या प्रचारामध्ये तरुणापासून फार मोठा सहभाग लोकांचा त्याला मिळतो आहे. त्यांचा प्रतिसाद पाहून हे सरकार गडबडलं आहे आणि त्यांनी म्हणून कुठल्याही प्रकारचा बँकेशी, शिखर बँकेशी संबंध नसताना पवार साहेबांना ईडीचे धाक दाखवून त्यांना गप्प करण्याचा प्रयत्न हे मनुवादी सरकार करत आहे. ज्यांनी या महाराष्ट्रासाठी काही केलं नाही, आज सत्ता हातात आल्यामुळे ज्यांना माज आलेला आहे असा माज जिरवण्यासाठी जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि पवार साहेबांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. जनताच पवार साहेबांच्या मागे असल्यामुळे संपूर्ण तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातलं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. ही आणि उद्याचा महाराष्ट्र बंद याची निश्चित हा नेता किती प्रिय आहे हे लोकच दाखवून देतील.
मनुवादी सरकारचा निषेध. तो महाराष्ट्राचं दैवत, शेतकऱ्यांचा कैवारी पवार साहेब. काल दुपारपासून टीव्हीवर बातमी चालू झाली का ईडीची चौकशी, ईडी चौकशी. काल पवार साहेबांनी मुलाखत एक बातमी दिली, मी कोणत्याही बँकेचा संचालकपद नसताना की माझ्यावर ईडीची चौकशी का? कारण पवार साहेबांनी 8 दिवसापासून राज्यात दौरा दौरा चालू केला आहे. तरुण वर्ग, माझ्यासारखे तरुण वर्ग हे साहेबांच्या पाठीमागं भक्कमपणे उभारणे साथ देत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री त्यांच्या पायाकडली वाळू सरकत आहे, त्यांना कळून आले, त्यांनी आता हा प्रकार चालू केला ईडीचा. पण मी एक सांगू शकतो मुख्यमंत्र्यांना आणि केंद्रातले गृहमंत्री अमित शाह का महाराष्ट्रात येऊन दादागिरीची भाषा करून चालणार नाही. हे शिवाजी महाराजांचं राज्य आहे, महात्मा फुलांचं राज्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राज्य आहे, सर्व मिळून हे राज्य झाले आहे. परंतु जर या गोष्टी होत असेल तर आम्ही मुख्यमंत्र्याला चॅलेंज करतो, तुमच्या घरात येऊन तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही निषेध करतो आणि उद्या महाराष्ट्र बंद याची हाक देऊन टाकतो. जय.
देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना राजकीय षडयंत्रातून या ठिकाणी मनुवादी सरकार रोखण्याचा प्रयत्न सातत्याने करत आहेत. या देशाचा इतिहास पाहिला तर बळीराजापासून तुकारामापर्यंत, तुकारामापासून तर संभाजी महाराजांपर्यंत, संभाजी महाराजांपासून तर पानसरेंपर्यंत हा सुडाचा आणि द्वेषाचा प्रवास सातत्याने या देशामध्ये चालू आहे. ज्यांनी ज्यांनी व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवला, ज्यांनी ज्यांनी विद्रोहाची भाषा केली, त्यांना जाणीवपूर्वक संपवण्याचं कटकारस्थान या सरकारने सातत्याने केलेलं आहे. परंतु आम्ही या सरकारला सांगू इच्छितो, तुम्ही जरी आमच्या युगपुरुषांवर, महापुरुषांवर जरी आणि नेत्यांवर जरी हल्ले केले असले तरी आमचा इतिहास हा संघर्षाचा इतिहास आहे. संघर्षातून शरद पवारांना या ठिकाणी महाराष्ट्र निश्चितपणाने बळ देईल. महाराष्ट्र धर्म आता जागा झालेला आहे. या मनुवादी सरकारला, या जात्यंध सरकारला येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये समस्त बहुजन समाज, श्रमकरी वर्ग, कष्टकरी वर्ग, दलित, मुस्लिम सर्वजण एकजुटीने मतपेटीतून धडा शिकवतील अशी आशा या निमित्ताने व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या सरकारचा जाहीरपणाने निषेध आणि धिक्कार नोंदवतो.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आदरणीय शरद पवार साहेबांचा कोणत्याही प्रकारचा संबंध नसताना या ठिकाणी केवळ जाणीवपूर्वक आदरणीय पवार साहेबांना गुंतवण्याचं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र येऊन आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे ठामपणे या ठिकाणी आम्ही उभे आहोत. आदरणीय पवार साहेबांची बाबतीत कोणत्याही प्रकारचा वेडावाकडा निर्णय घेण्याचा प्रयत्न जर सरकारने केला तर त्याला धडा शिकवण्याचं काम निश्चित आम्ही या ठिकाणी करू. आज देवेंद्र फडणवीस यांचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो, यांच्या सरकारचा या ठिकाणी धिक्कार या ठिकाणी करतो. गेल्या महिनाभरापासून जे भारतीय जनता पार्टीमध्ये सारखं इन्कमिंग सुरू करून ज्या पद्धतीनं राजकारण चाललंय त्या पद्धतीचा निषेध या ठिकाणी सर्वसामान्य जनतेमधून होतोय. एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आदरणीय पवार साहेबांना या ठिकाणी मिळतोय. केवळ त्याचं शल्य यांच्या मनामध्ये निर्माण झाल्यामुळं ईडीची चौकशी याचा ईडीचा आणि राज्य सरकारच्या बँकेच्या चौकशीचा काडी मात्र संबंध असताना ईडीची गुन्हा आदरणीय पवार साहेबांना गुन्हा दाखल करण्याचं काम यांनी केलं, त्याचा निषेध आम्ही सर्वजण या ठिकाणी करतो.
आज या सरकारनं आदरणीय या देशाचे जाणते राजे सन्माननीय पवार साहेब शिखर बँकेचा कोणत्याही प्रकारचा संबंध नसताना ईडीला हाताशी धरून त्यांच्यावर सुडोपुतरीची कारवाई केली, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही जनता सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांचा निषेध करतो.
डॉक्टर साहेब या.
या ठिकाणी सांगितलं पाहिजे, 4 दिवसापूर्वी आदरणीय पवार साहेबांनी जी सिन्नरची आठवण केली का माझे सिन्नरच्या चौकामध्ये 3 वाजता माझं जंगी स्वागत करण्यात आलं, त्याच ठिकाणी आम्ही या देवेंद्र फडणवीसचा निषेध करतो. आणि साहेबांच्या केसाला काय, पण साहेबांच्या जर हात लावला देवेंद्र फडणवीस, आम्ही चॅलेंज स्वीकारले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, कृपया करून तुम्ही ईडीची चौकट धाक दाखवून आमचा साहेबांना विनाकारण याच्यामध्ये गावण्याचं काम करू नये. येणाऱ्या विधानसभेमध्ये यातली जनता धडा शिकवायला तुम्हाला राहणार नाही, तुमचा निषेध करतो.